ठाण्यात पुढच्या वर्षी शाडू मूर्तीचेच बाप्पा, पालिकेने केली सहा महिने आधीच तयारी. गणेशोत्सवाला अजून बराच अवधी असला तरी गणपतीच्या मूर्ती शाडू मातीच्या बनविण्यासाठी ठाणे महापालिकेने आतापासूनच पुढाकार घेतला आहे. या मूर्ती भाविकांना किफायतशीर दरात मिळाव्यात, तसेच मूर्तिकारांनी रस्ते न अडवता मोकळ्या मैदानातील जागेत कार्यशाळा उभारावी, यासाठी पालिकेच्या पर्यावरण विभागाने सहा महिन्यांचा कालबद्ध कार्यक्रम हाती घेतला असून पुढच्या वर्षी शाडू मूर्तीचेच बाप्पा विसर्जन करण्याचा संकल्प पालिकेने केला आहे. प्लॅस्टर ऑफ पॅरिस ऐवजी पर्यावरणपूरक शाडू मातीच्या मूर्ती गणेश मूर्ती बनवाव्यात यासाठी दरवर्षी जनजागृती करूनही मूर्तिकार याकडे दुर्लक्ष करतात. उच्च न्यायालयाने याबाबत महापालिकेचे कान टोचले होते, तरी ठाणे महापालिका क्षेत्रात सन दोन हजार चोवीसच्या गणेशोत्सवात सुमारे तीस टक्के मूर्ती या शाडूच्या होत्या. हे प्रमाण ठाण्यात पुढच्या वर्षी शाडू मूर्तीचेच बाप्पा पुढील वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये वाढवण्यासाठी पर्यावरण विभागाने सहा महिन्यांचा कालबद्ध कार्यक्रम हाती घेण्याचे निर्देश आयुक्त राव यांनी दिले आहेत. दोन हजार पंचवीसच्या गणेशोत्सवात ठाणेकरांचा शाडूच्या मूर्तीकडील कल वाढावा यासाठी त्या मूर्ती किफायतशीर कशा होतील यासाठी प्रयत्न करावे. रस्तोरस्ती लागणाऱ्या मूर्ती विक्री केंद्राऐवजी केंद्रित पद्धतीने ठिकठिकाणच्या मोकळ्या जागांमध्ये मैदानात स्टॉलची व्यवस्था करावी, म्हणजे रस्ते वाहतूक आणि पादचाऱ्यांना अडथळा येणार नाही याची दक्षता सहाय्यक आयुक्तांनी आपापल्या प्रभागात घ्यावी, असे पालिका आयुक्त सौरभ राव यांनी सांगितले.